तुम्हाला प्रश्न विचारला म्हणून आमदार प्रकाश सोळंकेचं घर जाळलं? ही घर जाळणारी पिलावळं कोणाची? माझ्यासहित तुमचीही नार्को टेस्ट करा. होऊन जाऊ देत एकदा काय व्हायचं ते. मुख्यमंत्री आणि माझी रोज आई बहीण काढली जाते. अशा प्रकारचं उत्तर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे यांना दिलं आहे. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर त्यांची हत्या करण्याचा कट रचल्याचा आरोप केला. यात त्यांनी अडीच कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा आरोप केला आहे. या आरोपांना धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं. यात त्यांनी जरांगेंच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलं आहे. तसेच त्यांनी मनोज जरांगेंना खुल्या चर्चेचं आव्हान दिलं आहे. नक्की त्यांनी काय म्हटलं आहे, शिवाय त्यांनी जरांगेंवर केलेल्या आरोपांबद्दलची सर्व माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Dhananjay मुंडेंनी माझ्या हत्येचा कट रचला, त्यासाठी त्यांनी अडीच कोटी रुपयांची सुपारी दिली. धनंजय मुंडेंचा शेवट करा असा आरोप करत मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर आरोप केले. आता या सर्व आरोपांना मुंडेंनी परळीत पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं. जरांगेच्या प्रत्येक आरोपांना मुंडेंनी उत्तर दिलं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना मुंडे म्हणाले की आमदार सोळंकेचं घर कोणी जाळलं आणि ही घर जाळणारी पिलावळं नक्की कोणाची आहेत? दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू झालं होतं त्यावेळेस माजलगावचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या ऑडिओ क्लिपमध्ये त्यांनी मनोज जरांगे यांच्याबाबत काही प्रश्न विचारले होते. जरांगे कोण आहे? ते साधे ग्रामपंचायत सदस्य तरी आहेत का? मराठा आरक्षणाविषयी त्यांना काय माहिती आहे? मराठा समाजासाठी देवेंद्र फडणवीसांनी जेवढं काम केलं आहे तेवढं काम कोणीच केलं नाही. अशा प्रकारची ती ऑडिओ क्लिप होती. ही ऑडिओ क्लिप व्हायरल होताच बीडमध्ये मोठा जाळपोळ झाला होता. या जाळपोळीत माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचं घर जाळण्यात आलं होतं. तसेच बीडचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचं घरही जाळण्यात आलं होतं. आता या जाळपोळ प्रकरणी मुंडेंनी जरांगेंना प्रश्न विचारले आहेत. तुम्हाला प्रश्न विचारले म्हणून तुम्ही लोकांची घरं जाळणार का? मला तर तलवार घेऊन मारायला आले होते, पण मी त्यांची गळा भेट घेऊन त्यांना परत पाठवलं. तसेच मुंडेंनी जरांगेंना खुल्या चर्चेचं आव्हान दिलं. मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मध्ये जास्त फायदा की ओबीसी मधून जास्त फायदा आहे? तारीख सांगा आणि जागा सांगा, अख्खा महाराष्ट्र पाहिल. मी सतरा तारखेच्या सभेव्यतिरिक्त जरांगेंवर कधीही आरोप केलेला नाही, पण या सतरा तारखेच्या सभेत नक्की मुंडे काय म्हणाले होते? सतरा ऑक्टोबरला बीडमध्ये ओबीसी एल्गार मोर्चा झाला होता. या मोर्चात मुंडेंनी मनोज जरांगे यांना खुल्या चर्चेसाठी आव्हान दिलं होतं. या मोर्चात त्यांनी जरांगेंना मला पाडणार होते याची आठवण करून दिली होती. तसेच सगळ्यांनाच पाडितो पाडितो म्हणतो, अरे आलो ना एक लाख बेचाळीस हजारानं असा टोमणा मारला होता. पुढे बोलताना ते म्हणाले की जरांगेंना माझ्या चष्म्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, एवढाच आवडला असेल तर घेऊन जा, पण ओपून दिसन का नाही मला माहीत नाही, असं ते जरांगेंना म्हणाले होते. त्यांचा हा डायलॉग मराठवाड्यात चांगलाच चर्चेला गेला होता. पुढे त्यावर बोलताना जरांगे म्हणाले होते की मला तुमचा चष्मा नको, त्या चष्म्याला रक्त लागलेलं आहे. या मोर्चात मुंडेंनी मागच्या वर्षीच्या एम पी एस सी मधील मराठा समाजाच्या कट ऑफ विषयी माहिती दिली होती, ज्यात ई डब्ल्यू एसचा कट ऑफ चारशे पंचेचाळीस होता तर ओबीसीचा कट ऑफ चारशे पंच्याऐंशी होता. याविषयी मराठा समाजाचं तुम्ही कल्याण करताय की वाटोळं, अशा प्रकारचा मनोज जरांगेंना त्यांनी प्रश्न विचारला होता. याबद्दलच्या खुल्या चर्चेसाठी त्यांनी जरांगेंना आव्हान दिलं होतं. पत्रकार परिषदेत मुंडेंनी याबाबतचा पुन्हा उल्लेख केला. पुढे बोलताना मुंडेंनी जरांगे यांच्याकडून होत असलेल्या खालच्या भाषेतील टीकेविषयीही प्रश्न केले. बोलताना मुंडे म्हणाले, जरांगे कायमच माझ्यावर खालच्या भाषेत बोलत आहे, पण मी त्याच्यावर कधीच खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही. जरांगे मुख्यमंत्र्यांवर खालच्या भाषेत बोलतात, त्यांची आई बहीण काढतात. छगन भुजबळ यांच्यावर खालच्या भाषेत बोलतात. माझ्या आई बहिणीचा तर रोजच जप केला जातो. पंकजाताईंवर देखील बोललं जातं. तुमच्या आई बहिणींविषयी असं बोलल्यावर तुम्ही ऐकून घ्याल का, अशा प्रकारचा प्रश्नही त्यांनी पत्रकार परिषदेत केला. तसेच मुंडेंनी जरांगेंच्या मेहुण्याचाही उल्लेख केला. काही महिन्यांपूर्वी मनोज जरांगेच्या मेहुण्यावर वाळू तस्करी प्रकरणी अटक झाली होती. तसेच त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. याविषयी त्यांनी मनोज जरांगेंना प्रश्न विचारला, तुमच्या मेहुण्याचे किती वाळूचे ट्रक पकडले गेले, याविषयीची माहिती मी शासनाला विचारणार आहे. त्याबाबत पुढे काय कारवाई झाली, पण याविषयी मी काही सांगणार नाही. माझ्यावर असं काही करायचं संस्कार नाहीत. तसेच मुंडे असंही म्हणाले की माझा आणि जरांगेचा काहीही संबंध नाही, माझा आणि त्यांचा काही बांधाला बांध नाही. पण जरांगे हे सर्व आरोप निवडणुकीच्या तोंडावर करत आहेत. ज्या काही आरोपींना अटक करण्यात आली आहे ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत. बोलणारे कार्यकर्ते तुमचे, कबुली देणारे कार्यकर्ते तुमचेच, मग आरोप माझ्यावर कसे? माझी प्रतिमा एक मर्डरर म्हणून बनवण्याची ही जरांगे यांची योजना आहे. मी जर या कटात सहभागी असेल तर या प्रकरणाची चौकशी महाराष्ट्र सरकारने नाही तर थेट सीबीआयने करावी. माझ्या मनात जर कुणाला मारण्याचा विचार आला असेल तर माझी ब्रेन मॅपिंग करा, जरांगेंचीही करा, पकडलेल्या आरोपींचीही करा. जरांगे, तुम्ही जे काही करताय ते तुम्हाला खूप महागात पडणार. कर्मा रिपीट्स. जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढंच तुमच्या विरोधात फिरेल. तुम्ही आरक्षणात मराठा समाजाला फसवलं म्हणून पाचशे मराठा समाजातील बंधू भगिनींनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तुम्ही मला संपवून टाकणार असे कितीतरी वेळा म्हणाले आहेत. हे जर तुम्ही उघडपणे बोलत असाल तर त्याचं काय करणार? मुख्यमंत्र्याला संपवून टाकेल असं बोलत असाल तर महाराष्ट्रात कायदा नाही का? तसेच काही दिवसांपूर्वीच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना मारहाण करण्यात आली होती. तसेच त्यांच्या मुलाला देखील पुण्यात मारहाण झाली होती. बीडमध्ये गेवराई तालुक्यात हाकेंची गाडी अडवून त्यांच्या जवळच्या सहकार्यावर जीवघेणे हल्ला झाला होता. त्याबाबतही मुंडेंनी जरांगेंना प्रश्न विचारला. तुमच्या विरोधात बोललं की त्याला तुम्ही मारता, तुम्ही हाकेंना मारलत, तू वाघमारेंना मारलत, ही नक्की कोणाची दादागिरी आहे असा प्रश्न त्यांनी विचारला. तसेच काही दिवसांपूर्वी मनोज जरांगेंनी वंजारी आणि धनगर समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. वंजारी समाजाचं आरक्षण काढून घ्या असंही ते म्हणाले होते. तसेच धनगर समाजाला त्यांच्याकडून शिवीगाळ झाल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. ओबीसींचे बीज या महाराष्ट्रातून संपवून टाका अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्याविषयी सुद्धा मुंडेंनी जरांगेंवर टीका केली आहे. धनंजय मुंडेंचं बीजही ठेवायचं नाही, वंजारी समाजाचं बीजही ठेवायचं नाही, ओबीसींना राज्यातून संपवून टाका, ही तुमची कोणती मानसिकता आहे असा सवालही त्यांनी केला. तुम्ही जातींना थेट ऑन एअर धमकी देता. जर महाराष्ट्रात तुमचं सरकार असेल तर सगळ्या ओबीसींना गोळ्या घाला आणि संपवून टाका. रोज उठायचं आणि एकच धरायचं, याची आई आणि त्याची आई, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आई बहीण तुम्हाला शिव्या देण्यासाठी ठेवल्यात का, अशी संतापजनक प्रतिक्रिया मुंडेंनी दिली. जरांगे यांना धनंजय मुंडेला पृथ्वीतलावरच ठेवायचं नाही असा टोमणा त्यांनी जरांगेंना लावला. पण पत्रकार परिषदेत त्यांनी एक धक्कादायक खुलासा केला. ज्या गंगाधर काळकुटे यांना मनोज जरांगेंच्या हत्येचा कट सर्वात आधी समजला होता, त्या गंगाधर काळकुटे यांच्याबद्दल प्रश्न विचारल्यावर मुंडेंनी हा खुलासा केला. ते म्हणाले, काळकुटे माझे खूप चांगले मित्र आहेत. ज्या बीडमध्ये जी सभा झाली होती त्या सभेआधी मला गंगाधर काळकुटे यांचा फोन आला होता. फोन करून त्यांनी मला तुम्ही सभेला येणार आहात का असा प्रश्न विचारला. त्यावर मी भुजबळ साहेब आले तरच मी येईल असं उत्तर दिलं. त्यावर काळकुटे म्हणाले, साहेब तुम्ही येणार नसाल तर आम्ही गोंधळ करण्याचा ठरवलं आहे. त्याची रेकॉर्डिंग माझ्याकडं आहे. हे तेच काळकुटे आहेत, त्यांनी लोकसभेला फॉर्म भरला होता. त्यावेळी ते माझ्याकडं आठ आठ तास येऊन बसत होते. मुंडे यांच्या मते की हा सर्व खाटाटोप येणाऱ्या निवडणुकांसाठी आहे. एवढ्या सगळ्यांना मी आवरत नाही का? बीडच्या सभेत मी ई डब्ल्यू एसचा मुद्दा काढला का चष्मा नाही पाठवला त्याचा राग आला, असं शेवटी धनंजय मुंडे म्हणाले. आता या प्रकरणावर पुढे काय होणार, त्याची कोण दखल घेणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. मात्र आरक्षणासाठी सुरू झालेली लढाई आता वैयक्तिक लढाई झाली आहे. फक्त ही वैयक्तिक लढाई समाजावर येऊन त्यानं पुन्हा महाराष्ट्राचा जातीय सलोखा बिघडू नये हीच अपेक्षा. जरांगेंनी केलेल्या आरोपांवर आणि मुंडेंनी दिलेल्या त्यांच्या उत्तरांबाबत तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही लढाई अजूनच वाढेल का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.